नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तीस साईज कटोरीचे कटिंग. तर आज मी ह्या बोर्डवरती तुम्हाला तीस साईज जे आहे ना त्याचं कटोरीचं आज मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर ज्या आपल्या मैत्रिणी नवीन शिकत आहेत ना त्यांना ह्या व्हिडिओचा खूपच उपयोग होणार आहे आणि त्या मैत्रिणीने स्किप न करता सगळे पॉइंट व्यवस्थित बघा. अगदी सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजचं कटिंग मी दाखवणार आहे. तर चला आपण करूया सुरुवात. तर उंची घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे तेरा इंच उंची आहे, आपल्याला घ्यायची आहे चौदा इंच, म्हणजे प्लस त्यात एक इंच मिक्स करायचं आहे. तर आपण अगोदर पाठीमागच्या भागाचं कटिंग बघणार आहोत. तर आपल्याला इथून घ्यायचं आहे शोल्डरचं माप आहे अकरा इंच, तर निम्मा येणार साडेपाच. मुंडा घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंच. तीस चेस्टसाठी आपल्याला साडेपाच मुंडा घेणं गरजेचं आहे. तर इथं पण आपल्याला घ्यायचं आहे साडेपाच इंच. तर इथून आपण स्ट्रेट लाईन आखून घेऊया. तर छाती आहे तीस इंच, तर त्याचा चौथा भाग येणार साडेसात इंच. मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला दोन इंच. तर इथून आपण स्ट्रेट लाईन आखून घेऊया. तर इथून बॅक साईडचा गळा घ्यायचा आहे आपल्याला आठ इंचावरती. इथून आडे घ्यायचे आपल्याला तीन इंचावरती. इथून आपण स्ट्रेट लाईन आखून घेऊया. तर बॅक साईडचा गळा आपल्याला चौकोनीच ठेवायचा आहे, त्यामुळे आहे असा मी चौकोनी ठेवते. मुंड्याचं माप आपल्याला घ्यायचं आहे दीड इंचावरती आणि इथून आपल्याला मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे.
इथून जे आहे ना आपल्याला साडेचार इंचावरती आपल्याला टक्ससाठी घ्यायचं आहे. टक्स उंची घ्यायची आहे आपल्याला पाच इंच. ह्या साईडला आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच, ह्या साईडला आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच. असं क्रॉसमध्ये आता आपण टक्ससाठी मार्किंग करून घेऊयात असं. तर आपला हा झाला बॅक पार्ट, म्हणजे पाठीमागच्या भागाचं आपलं कटिंग झालेलं आहे. आता फ्रंट साईडचं आपण कटिंग बघूया. तर आपल्याला उंची आता आपण पहिले जशी पाठीमागच्या साईडची घेतली तशी चौदा इंच घ्यायची आहे. शोल्डरचं माप आपण घेऊयात. आड्यांचं घ्यायचं आहे आपल्याला तीन इंचावरती. फ्रंट साईडचा गळा आपला सहा इंच येणार, मुंड्याचं माप येणार साडेपाच इंच. मुंड्याच्या मापापासून आपल्याला चेस्टचं माप टाकायचं आहे आणि तिथून आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच मार्जिन. तर आता आपण रे-, पूर्ण रेषा आखून घेऊया. मुंड्यापासून आपण चेस्टची रेषा आखून घेऊयात. इथून आपली गळ्या फ्रंट साईडच्या गळ्याची. तर बघू शकता हे फ्रंट साईडचं झालेलं आहे. आता गोल गळा घ्यायचा आहे आपल्याला इथून. तुम्ही हवं तर पान वगैरे पण घेऊ शकता, पण शक्यतो गोल न फिटिंग खूप परफेक्ट बसतं. इथून आपण घेणार आहोत एक इंचावरती फ्रंट साईडसाठी आणि तिथून आपण मुंड्याचा आकार देऊया.
इथून आपण योग पट्टीसाठी तीन इंचावरती घेणार आहोत आणि इथून घेणार आहोत आपण दोन इंचावरती. आता इथून आपण कट-, कटोरीचा जो आकार आहे ना तो आपण घेणार आहोत साडेचार इंचावरती, कारण तीस साईजची कटोरी आहे, लहानच असणार, त्यामुळे साडेचार इंच घेतलेला आहे. एक तर तुम्ही ब्लाऊज वरून मोजून घ्या किंवा अंगावरून जे माप घेता त्याच्यावरून सुद्धा तुम्ही हे करून कटोरीचं मेजरमेंट काढू शकता. तर इथून घ्यायचंय आपल्याला पाच इंचावरती आणि ही क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. परत ह्या दोन्ही पॉइंटचा मध्य करायचा आहे आपल्याला. इथून घ्यायचं आहे आपल्याला एक इंचावरती आणि इथून असा व्यवस्थित कटोरीचा आपल्याला शेप द्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीनं हे कटोरीचं, अ, मार्किंग केलेलं आहे. ह्या पद्धतीनं जर तुम्ही कटोरीचं मार्किंग कराल आणि कटोरी कटिंग कराल तर परफेक्ट कटोरी बसणार. आता ही आपली कच्ची कटोरी आहे, तर मी कशी वाढवायची हे तुम्हाला सांगितलेलं आहे. इथून जे आपण कटोरीचं माप घेतो, ही कटोरी कट केल्यानंतर जे आपण वाढीव माप घेतो म्हणजे जे वाढवून घेतो, तर ह्या साईडला आपण तर आपण जी पक्की कटोरी तयार करतो ना, आता ही आपली कच्ची कटोरी आहे, तर ह्या साईडला आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचंय पक्क्या कटोरीवरती आणि ह्या साईडला आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचंय आणि दोन्हीचा मध्य करून खालच्या साईडला पण आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचंय. तर तुम्ही ही कच्च्या कटोरीवरून पक्की कटोरी त्या पद्धतीनं वाढवून घ्या. आता आपण भाईचं कटिंग बघूयात. तर भाई उंची आहे चार इंच, तर आपल्याला एक्स्ट्रा म्हणजे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे पाच इंच घ्यायची आहे भाई उंची. तर जो घेर आहे ना इथला आपला, तर बघू शकता किती सात इंच, तर इथं आपल्याला सात इंच घ्यायचा आहे मुंडा घेर. तर इथून आपण स्ट्रेट लाईन आखून घेऊयात. आता तीन इंच आपल्याला म्हणजे जी तीस कटोरी आहे ना त्याला पावणे तीन किंवा तीन इंच तुम्ही कॅप हाईट ठेवा. आता इथून आपल्याला घ्यायचं आहे क्रॉस लाईन आखून आणि इथून आप-, तुम्ही दीड इंच मार्जिन घ्या. तर आता इथं दंडघेर आहे म्हणजे आपला भाईघेर साडेपाच इंच.
तर ह्या दोन्हींचा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. परत ह्या दोन्हींचा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. इथून घ्यायचं आहे आपल्याला पावणे एक इंच आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच आणि आपण व्यवस्थित असा शेप देऊन घेऊया. तर बघू शकता काय काय केलं आपण. इथून बाहीघेर घेतलेला आहे, इथून आपण मुंडा घेराचं माप टाकलेलं आहे, इथून आपण कॅप हाईट घेतलेली आहे, दीड इंच आपण मार्जिन घेतलेला आहे, दंडघेर घेतलेला आहे जो काही आपला असेल तो साडेपाच इंच, इथं दीड इंच आपण मार्जिन घेतलेला आहे आणि नेहमी जसा आपण शेप देतो बाहीचा तसा दिलेला आहे. आणि योगपट्टी तुम्ही बघू शकता ही जी आहे ना ती सुद्धा तुम्ही म्हणजे ही आता कच्ची आपली योगपट्टी आहे ती पण तुम्ही कापडावरती वाढवून घेताना म्हणजे ब्लाऊज पीसवर किंवा ज्या अस्तरच्या ब्लाऊजवर तुम्ही शिवणार असाल ना तर तिथं एक इंच ह्या साईडला आणि एक इंच ह्या साईडला म्हणजे वाढीव योगपट्टी तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला हे लक्षात आलंच असेल. हा झाला आपला बॅक साईडचा भाग, कशा पद्धतीनं कटिंग करायचं हे मी दाखवलेलं आहे. आता हा झाला फ्रंट साईड आणि आपली ही कच्ची कटोरी ती कशी वाढवायची हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता इथं मला दाखवता येणार नाही कारण इथून मी कसं मार्किंग करणार, त्यामुळे तुम्हाला कशा पद्धतीनं वाढवायचं हे मी सांगितलेलं आहे. भाईचं म्हणजे स्लीवचं आपलं कसं मेजरमेंट घ्यायचं, कशा पद्धतीनं कटिंग करायचं हे मी या बोर्डवरती दाखवलेलं आहे. आणि योगपट्टी जी आहे ना ती तुम्ही कापडावरती घेताना एक इंच ह्या साईडला एक इंच ह्या साईडला म्हणजे टोटल एक इंच वाढवून घ्या. म्हणजे अशा पद्धतीनं तीस साईज कटोरीचं तुम्ही कटिंग करू शकता. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा दोन तीन व्हिडिओ नंतर मी त्याचं तुम्हाला स्टिचिंग पण नक्की दाखवेन. पण आता ह्या पद्धतीनं तुम्ही कटिंग बघा. नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप सोप्या पद्धतीनं मी कटिंग दाखवलेलं आहे. या पद्धतीनं सगळ्या साईजचं मेजरमेंटचं कटिंग तुम्ही नक्की करू शकता. तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, युजफुल वाटला की नाही नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.